चरण धुवावे. हो, आणि मग नंतर मी माझ्या होडीमध्ये प्रभू रामचंद्रांना त्या ठिकाणी बसवेन. काय हट्ट धरला व केवटानं की योगायोग प्रभू रामचंद्र हो देवदारी आल्यावर महाराज त्याचे जर पाय धुतले नाही तर काय माझ्या जीवनाला अर्थ राहणार आहे. हा, प्रभू रामचंद्राचा अधिकार किती मोठा आहे. अवधपुरीचे राजकुमार आहे आणि केवट कोण आहे महाराज? एक क्षुल्लक आहे. हा, त्यावेळेस लखनजी महाराज मोठमोठे डोळे करून पाहायला लागला त्या केवटाकडे. हा, केवटजी म्हणतात लखनजीला, तुम्ही मला कितीही डोळे मोठमोठे करून जरी पाहिले तरी मी प्रभू रामचंद्राचे चरण धुतल्याशिवाय त्यांना होडीमध्ये घेणार नाही. सांगा. हो, कारण हो याच्या यांच्या पायाच्या स्पर्शानं दगडाचं रूपांतर स्त्रीमध्ये होते. माझी होडी आहे लाकडाची आहे, माझ्या होडीची जर स्त्री झाली तर मी पोट कशाच्या भरोशावरती भरू? हा, माझा उदरनिर्वाह कसा होईल? म्हणून त्यांचं चरण स्पर्श करायचा आहे, धुवायचा आहे. अशा प्रकारे महाराज आणि त्या ठिकाणी महाराज हट्ट धरला त्यांनी. प्रभू रामचंद्र स्मित हास्य करतात आणि त्या ठिकाणी महाराज हा जो केवट आहे यांना काथवड सोबत घेतलेली आहे पाय धुण्याकरता. हो, कारण त्यांना माहिती आहे हे सुखाचे सागर आहे. हो, लक्ष्मी वल्लभा दीननाथा पद्मनामा सुख वसे तुझे पायी मज ठेविते चिठाई. जोपर्यंत मी तुमचे पाय धुत नाही हो तोपर्यंत मी माझ्या होडीवरती तुम्हाला सोडू देणार नाही. हट्ट धरला त्या नावाड्यानं. त्या नावाड्याचं वेडं वाकडं बोलणं आहे ते प्रभूनं ऐकलं, आनंद वाटला त्यांना. अशा प्रकारे महाराज त्या ठिकाणी असलेला जो नाविक आहे तो म्हणतो, गुरुदेव एक इच्छा पूर्ण करा. गुरुदेव दया करके मुझको अपना लेना,
गुरुदेव दया करके मुझको अपना लेना,
मैं शरण पड़ा तेरी चरणों में जगह देना.
मैं शरण पड़ा तेरे लो में लगा देना.
करुणा निधि नाम तेरा, करुणा दिखलाओ तुम.
करुणा निधि नाम तेरा, करुणा दिखलाओ तुम.
सोए हुए भाग्य को हे नाथ जगाओ तुम.
सोए हुए भाग्य को हे नाथ जगाओ तुम.
मेरी नाव भंवर डोले, इसे पार लगा देना.
गुरुदेव दया.